जगाचा पोशिंदा असलेला शेतकरी राजा BJP सरकारच्या कारभाराला कंटाळून संपावर गेलेला आहे. राज्यभरात विविध ठिकाणी रस्त्यावर भाज्या फेकून, आंदोलन करून, निषेध करून काही ना काही मार्गाने या सरकारला जाग यावी यासाठी प्रयत्न करीत आहे. परंतु फडणवीसांचे सरकार एकच उत्तर देतंय, अभ्यास चालू आहे. काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्याच्या या संपात फूट पाडून संप मिटवण्याचा प्रयत्न सुद्धा करून बघितला होता, पण तो शेतकरी एकटे पुढे तग धरू शकला नाही. याच सर्व कारणांसाठी किसान क्रांती, भूमाता संघटना, शेतकरी कामगार पक्ष, मराठा महासंघ, पुणे बार असोसिएशन, खेच फाउंडेशन आदी सर्व पक्षांच्या वतीने पुण्यातील बालगंधर्व चौकात जाहीर निषेधार्थ निदर्शने करण्यात आली.
दुधाला 50 रुपये भाव, दुधाला 50 रुपये भाव, शेतकरी एकीचा.
आम्ही जाणून एक प्रयत्न केलेला आहे की याच्यामधनं काहीतरी शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनाने त्यांनी काहीतरी तोडगा काढावा, कारण घरातला शेतकरी हा रानात जातो, रानातला शेतकरी हा आता रस्त्यावर उतरलेला आहे आणि कदाचित हा शेतकरी मुख्यमंत्र्याच्या बंगल्यावर सुद्धा उद्या जाण्याची शक्यता आहे. हे आता मुख्यमंत्र्यांनी कुठंतरी याची तीव्रता ओळखली पाहिजे. काल त्यांनी ज्या घोषणा केल्या त्या घोषणा आम्ही पण त्या कमिटीमध्ये होते, त्या घोषणा जेव्हा त्यांनी केल्या तर त्याच्यामध्ये वेगपणा होता, परंतु आमची जी कोर कमिटी होती त्या कोर कमिटीमध्ये फूट पडू नये म्हणून आम्ही थोडंसं शांत पण राहिलो आणि ज्या वेळेला आम्ही आमच्या विभागामध्ये आलो त्यावेळेस आमच्या हे लक्षात येऊन चुकलं की शेतकरी ज्या त्यांच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्यापासून ह्या मागण्या थोड्याशा वेगळ्या आहेत, त्यामुळे शेतकरी आपल्या संपावरती शेतकरी कुठल्याही संपाचा माघार घ्यायला तयार नव्हता आणि म्हणून मग आम्ही पुन्हा त्या संपामध्ये आम्ही तीन त्याच्यातले कोर कमिटीतले सदस्य आहेत ते पुन्हा संपामध्ये आम्ही सहभागी झालेलो. सातबारा जोपर्यंत कोरा होत नाही तोपर्यंत शेतकरी समाधानी होणार नाही. आणि शेतीमालाला हमीभाव, मी त्यांना विचारत होते की शेतीमालाला हमीभाव म्हणजे कुठला शेतीमाल आणि कुठला तुम्ही धरणार आहे, हमीभाव म्हणजे तुम्ही मिनिमम काय धरणार आहे, मॅक्झिमम हा नंतर विषय ठरेल, परंतु त्यांनी त्याचं संदिग्ध उत्तर दिलं.
अशा आहेत मागण्या.
मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा. सर्व शेती निगडीत व्यवसायांची संपूर्ण सरसकट कर्जमाफी, स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी, शेतकऱ्यांना पेन्शन योजना कायद्याने चालू करणे, लवकरच IRMA योजना चालू करावी.
जोपर्यंत संपूर्ण शेती कर्जाला संपूर्ण कर्ज मुक्ती इरमा योजना लागू होत नाही आणि हमी भाव जोपर्यंत पिकाला देत नाही तोपर्यंत आम्ही असंच संप चालू ठेवणार आहोत. आणि ह्या मुख्यमंत्र्याच्या अशा वागण्याने आम्हाला काही फरक पडत नाही. संप चालूच राहणार आहे जोपर्यंत आमच्या सगळ्या मान्य मान्य होत नाही. संप हा तीव्रतेचा वाढतच जाणार आहे जोपर्यंत मुख्यमंत्री आमच्या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत.